राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दिले जातील अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली बीड इथं आयोजित राज्यस्तरीय कृषी महोत्सवात ते बोलत हो होते या महोत्सवाला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आमदार पंकजा मुंडे उपस्थित होत्या महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे असं सांगत गेल्या अडीच वर्षात शेतकऱ्यांसाठी केलेल्या विविध योजनांची माहिती त्यांनी दिली एक रुपया पीक विमा देणारं महाराष्ट्र पहिलं राज्य आहे असं त्यांनी सांगितलं राज्यातल्या कांदा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तसंच दुग्ध व्यावसायिकांना केंद्र सरकारकडून मदत मिळावी अशी विनंती त्यांनी चव्हाण यांच्याकडे केली मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी वॉटर ग्रीड योजनेची अंमलबजावणी आवश्यक आहे त्यासाठीही केंद्रानं मदत करावी असं शिंदे म्हणाले सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव देण्याची मागणी त्यांनी केली पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंतची मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं थो बाजूला ठेवतोय सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय केंद्र सरकार की बी आम्ही मदत लगेगी मी केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है प्याज ज्यादा दिन तक टिका रहेगा और किसान को भाव ज्यादा मिलेगा और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान है हमारे उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी और इसलिए हम आपसे मदद चाहते हैं मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही असा निश्चय महायुती सरकारनं केला आहे त्यासाठी वाहून जाणारं पन्नास टीएमसी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा प्रकल्प अंतिम टप्प्यात आला आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आमच्या सरकारच्या काळात कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प सुरू झाला आहे असंही म्हणाले राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती त्यांनी दिली मराठवाड्याचा अनुशेष दूर करण्यासाठी सरकार काम करत आहे असं सांगत सरकारला आशीर्वाद द्यावा असं आवाहन त्यांनी जनतेला केलं आमचं सरकार सकारात्मक दिशा आणि विधायक कार्य घेऊन पुढे जात आहे विरोधकांच्या नकारात्मक टीकेला आम्ही उत्तर देत नाही आमच्या विकासाच्या योजना जनतेसाठी पुरेशा आहेत असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं कोविड काळात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून शिवराजसिंग चौहान यांनी कृषी उत्पादन केलं त्याचं कौतुक करत त्याच मार्गावरून राज्यानेही पुढे जायला हवं असं पवार म्हणाले कांदा निर्यात बंदी करणार नाही हे शेतकऱ्यांना सांगायला हवं असं अजित पवार म्हणाले शिवराजसिंग चौहान यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला गोपीनाथ मुंडे यांचं स्मरण केलं राज्याचे प्रमुख म्हणून विष्णू महेशाची त्रिसूत्री राज्यात विकासाची गंगा आणत आहे असं चौहान म्हणाले लाडकी बहीण योजना महिलांच्या आयुष्यात प्रतिष्ठा आणणारी असते असं आमच्या अनुभवावरून आम्ही सांगू शकतो असं चौहान यांनी सांगितलं महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसोबत न्याय होईल त्यांना पीक विमा